मित्रांनो नमस्कार. मी सध्या उरळी कांचन या ठिकाणच्या Millets Now या कंपनीमध्ये आलेलो आहे. या कंपनीमध्ये मिलेट्सपासून वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. तर आपल्यासोबत या कंपनीच्या प्रतिनिधी आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करू आणि या कंपनीच्या मार्फत कुठले कुठले प्रोडक्ट बनवले जातात ते जाणून घेऊ. नमस्कार, आपलं स्वागत आहे. आपला परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव पायल कर्डीकर. मी Millets Now इथे श्री अन्न महिला बचत गटाच्या अंडर सचिव आहे. इथे आता कुकीज पॅकेजिंगचं काम चालू आहे. ही आमची फायनल पॅकेजिंग आहे ज्वार कुकीजची. अशा आमच्याकडे 3 टाईपचे कुकीज आहेत, ज्वारी, बाजरी, नाचणीचे, म्हणजे कॅल्शियम रिच, आयरन रिच आणि प्रोटीन रिच.
बरं
तर हे जे आहे ज्वारचे जे आहेत त्याच्यामध्ये असे घटक टाकलेले जातात, म्हणजे एक्सटर्नल काही नाही, बट मिलेट्सपासूनच बनलेले ज्वारी, लिटिल मिलेट, फॉक्सटेल मिलेट, त्याच्यामध्ये प्रोटीन जास्त आहे. तर हे ते कुकीज आहे आणि इथे जे काम चाललेलं आहे हे त्याचं पॅकेजिंगचं चालू आहे.
बरं.
तर सिंगल जे कुकीज असतं हायजीन मेंटेन करायसाठी आणि या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही याला सिंगल सिंगल पॅकेट्समध्ये पॅक करतो.
तर आपल्याकडे अजून कुठले कुठले प्रोडक्ट बनवले जातात?
आमच्याकडे अजून भरपूर टाईपचे आहेत. म्हणजे जसं स्टार्टिंगपासून सांगायला गेलं तर मिलेट्सचे सगळे अनपॉलिश मिलेट्स आहे आमच्याकडे, म्हणजे जे 9 टाईपचे अनपॉलिश मिलेट्स आहेत. त्यानंतर त्या सगळ्यांचे रवा आहेत, त्या सगळ्यांचे पिठा आहेत, त्या सगळ्यांचे फ्लोअर्स आहेत, त्यानंतर फ्लेक्स आहे, त्या सगळ्यांचे नूडल्स, पास्ता, मग त्यापासून बनवलेले विविध पदार्थ आहेत, ज्याच्यामध्ये 100+ आमच्याकडे प्रोडक्ट्स आहे. हे रेडी टू ईटमध्ये आहे. अशा वेगवेगळ्या कॅटेगरीज आहेत ज्याच्यामध्ये रेडी टू कुकमध्ये आहेत, जसं प्रीमिक्सेस वगैरे. त्यानंतर रेडी टू ईटमध्ये स्नॅक्समध्ये भरपूर सर्व ऑप्शन्स आहेत, जसं कुकीज, लाडू, चिवडा, चिप्स.
बरं. कंपनीची सुरुवात नेमकी कधी झाली होती आपल्या?
आमच्या कंपनीची सुरुवात 2021 साली झाली होती. म्हणजे हे एक चांगलं आहे की 2021मध्ये आम्ही ही सुरुवात केली होती. हे सगळं बघता की म्हणजे समाजामध्ये आता जीवनशैलीशी संबंधित खूप सर्व डिसिजेस वाढत आहेत, तर त्यानुसार आम्ही मिलेट्स म्हणजे हे आपलं पारंपरिक धान्य आहे आणि त्याच्यामध्ये खूप सर्व न्यूट्रिएंट्स आहे, पण हे लोकांना म्हणजे ते कुठेतरी सुटलं आहे आतापर्यंत, म्हणून मग तेच पुढे आणण्यासाठी म्हणून आम्ही मिलेट्सची कंपनी स्थापन केली. इथे सगळे मिलेट्सचे प्रोडक्ट भेटतात आणि त्याच्यात सहकार्य पण भेटलं. म्हणजे बूस्ट कधी मिळाला तर 2023मध्ये इंटरनॅशनल इयर ऑफ मिलेट होता आहे, आपल्याला माहिती आहे, नरेंद्र मोदीजींनी तर सुरू केलेला, तर त्याच्यामुळे अजून बूस्ट पण मिळाला आणि आता अवेअरनेस आहे लोकांना तेवढी, तर लोक हेल्दीकडे वळत आहेत. आणि माझं अजून म्हणणं राहील की हेल्दीकडे त्यांनी वळायला पाहिजे आणि मिलेट्स त्यांच्या आहारात आणायला हवे.
बरं. आता महिलांना कसा रोजगार उपलब्ध झाला तुमच्याकडे? म्हणजे यापूर्वी या महिला काय करत होता आणि तुमच्या कंपनीच्या माध्यमातून त्यांना कसा रोजगार उपलब्ध झाला?
हां, जसं Millets Now आमची हे कंपनी आहे, याच्यामार्फत म्हणजे याच्या अंदरच आमची एक SSGचा ग्रुपसुद्धा आहे, म्हणजे महिला बचत गट, ज्याचं नाव श्री अण्णा महिला बचत गट आहे. तर त्याच्या अंदर खूप सर्व महिला काम करतात. 5 वर्षापासून त्या महिला काम करतात आमच्यासोबत. त्यांच्याकडून आम्ही हे प्रोडक्ट सगळे बनवून घेतो, म्हणजे जे काही कुकीज आहेत, लाडू, हे सगळे त्यांच्याकडून इथे आम्ही सगळं प्रोसेसिंग करून घेतो. तर त्यांना रोजगार पण प्राप्त झाला, म्हणजे जे आधी घरी बसले होते. इच्छा आम्ही लोकल एरियामधल्याच महिलांना इथे बोलवतो, त्यांना ट्रेनिंग वगैरे देतो, नंतर त्यांना प्रोडक्ट्स शिकवतो, ते त्यांचा पण व्यवसाय चालू करू शकतात किंवा इथे पण आम्हाला ते प्रोडक्ट्स बनवून देतात. तर त्याच्यामुळे त्यांना रोजगार मिळाला आहे आणि आम्हाला पुढे मार्केटमध्ये नेण्याची एक संधी मिळते.
बरं, आणि शेतकऱ्यांना कसा फायदा होतो?
शेतकऱ्यांना असा फायदा होतो की आम्ही जे आहे तर म्हणजे आम्हाला रॉ मटेरियल खूप सर्व लागतं, टनांमध्येच आम्हाला जे आहे तर कच्चा माल लागत असतो. तर डायरेक्टली आम्ही फार्मर्सकडून घेतो, कारण मधात जर फार्मर्सनी होलसेलरला विकलं किंवा सावकारांना दिलं तर तिथे मार्जिन जास्त जाते त्यांची.
व्यापाऱ्यांना वगैरे दिलं.
तर म्हणून आम्ही डायरेक्टली FPO जे आहेत तर त्यांच्याशी कनेक्ट केलेलं आहे. तर डायरेक्टली आम्ही फार्मर्ससोबत कनेक्ट केलेलं आहे. तर मग फार्मर्सकडूनच आम्ही डायरेक्टली प्रोक्युअर करतो. याच्यामध्ये एक ऑथेंटिसिटी पण राहते की आम्ही त्यांच्याकडून घेतो आहे, ते नॅचरली त्यांनी ग्रो केलं आहे, त्यांना आम्ही ट्रेनिंग वगैरे पण देतो, काही सायंटिस्टशी कनेक्ट पण करून देतो आणि त्यांना ज्या त्यांच्या एरियामध्ये चांगल्या ग्रो होतील, हाय यील्डिंग व्हरायटीज वगैरे त्या पण आम्ही त्यांना प्रोव्हाइड करतो आणि त्यांना आश्वासन देतो की ते त्यांच्याकडून आम्ही बायबॅक घेणार आहे आणि आम्ही त्यांच्याकडून मार्केटपेक्षा जास्त प्राईजमध्ये ते घेतो. हे कुकीज आहेत बनवत आहेत, तर याच्यामध्ये म्हणजे एक जसं बेकरीची प्रोडक्ट आहे, नॉर्मल प्रोसेस ती सगळ्याची सेमच असते, पण मिलेट्स हे थोडं हार्ड असते, तर त्याच्यामुळे फक्त म्हणजे आता फॉर्म्युलेशन प्रत्येकांचं वेगळं असतं, तर ते तसं इथे आहे. तर आम्ही बटर आणि क्रीम यूज करतो, मार्गरीन म्हणजे मोस्टली प्रत्येक बिस्किटामध्ये मैदा आणि मार्गरीन याच्याशिवाय लोक बिस्किट बनवतच नाहीत किंवा मार्केटमध्ये जास्त असे बिस्किट पण नाहीत की ज्याच्यामध्ये मैदा आणि हे नाही आहे. पण आमचे जे बिस्किट आहे याच्यामध्ये आम्ही साखर पण टाकत नाही, मैदा पण टाकत नाही आणि याच्यामध्ये मार्गरीन किंवा जे पाम ऑइल आहे ते पण नाही टाकत. याच्यामध्ये आम्ही बटर आणि क्रीम यूज करतो आणि गुळाचे बिस्किट आम्ही.
कंपनीच्या माध्यमातून इतरांना कसा रोजगार उपलब्ध करून देऊ शकता तुम्ही? म्हणजे जे महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये आहेत, जळगावला असेल, धुळ्याला असेल किंवा इकडे गडचिरोली या भागातील जे तरुण असतील किंवा जे व्यावसायिक आहेत, तुमच्या प्रोडक्टच्या माध्यमातून त्यांना कशी तुम्ही रोजगाराची संधी देऊ शकता?
आम्ही जे आहे ते पूर्ण पॅन इंडियामध्ये सध्या वर्क करतोय. म्हणजे डोमेस्टिकली आम्ही सगळीकडे प्रोडक्ट्स पाठवू शकतो. आमची कनेक्टिव्हिटी आहे की आम्ही तिथे सगळ्यांना प्रोडक्ट्स उपलब्ध करून देऊ शकतो. इफ त्यांच्या एरियामध्ये त्यांना सुरू करायचे आहे, त्यांच्या एरियामध्ये हेल्दी त्यांचं काही शॉप असेल किंवा त्यांना नवीन बिझनेस सुरू करायचा आहे, तर ते आमच्या कडून जे प्रोडक्ट्स आहेत ते रिसेलिंगसाठी घेऊ शकतात. जर आमच्या ब्रँडमध्ये त्यांनी घेतले तर 10,000च्या गुंतवणूकपासून ते प्रोडक्ट्स सुरू करू शकतात, म्हणजे त्यांचा बिझनेस सुरू करू शकतात. आणि चांगला रिस्पॉन्स आहे गोष्टीला, जर अवेअरनेस त्यांनी चांगली केली, कारण मिलेट्स हे जास्त तर लोकांना माहिती नाही आहे, पण हे जर त्यांनी तिथे अवेअरनेस केली आणि हेल्थ बेनिफिट जर त्याचे सांगितले तर नक्कीच त्यांना जास्त फायदा होईल. आमचे खूप सर्व आता B2Bचे कस्टमर्स आहेत, तर त्यांचा रिस्पॉन्स खूप चांगला येतो. ते एक्झिबिशन्समध्ये वगैरे प्रॉडक्ट्स शो करतात, तिथे सेल करतात. आणि आता कोरोनानंतरच्या काळापासून असं झालं आहे की लोक खूप हेल्थ कॉन्शियस झाले आहेत, त्यांना साखर नको, मैदा नको. पण या सगळ्या गोष्टी मग आम्ही सगळ्या लक्षात ठेवून आमचे प्रॉडक्ट्स असे आहे की त्या सगळ्या लोकांना चालतील, म्हणून याचा रिस्पॉन्स चांगला येतो आहे. आणि जर B2B तुम्हाला करायचं असेल तर नक्कीच तुमच्या तुमच्या एरियामध्ये जर तुम्ही अवेअरनेस कराल आणि अशा कस्टमर्सला अप्रोच कराल की जे हेल्थ कॉन्शियस आहे, त्यांना हेल्थबद्दलची थोडी हे आहे, मैदा किंवा हे सगळ्या गोष्टी खायच्या नाही आहेत, तर हे प्रोडक्ट्स त्यांच्यासाठी परफेक्ट आहे.
धन्यवाद. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर समोरचा नंबर आहे, त्यावर तुम्ही कॉल करून हे प्रोडक्ट घरी मागू शकता किंवा ज्यांना व्यवसाय करायचा आहे ते सुद्धा इथे संपर्क साधू शकता. धन्यवाद.